नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला ६ हजार रुपये पेरणीसाठी दिली आहेत. तुझ्या आई आणि बहिणीसाठी लाडक्या बहीण योजनेतनं मी स्वतः पैसे दिले आहेत. त्यासोबतच तू जे काही कपडे घालतोयस किंवा तुझ्या अंगातले जे काही बूट आहेत ते सुद्धा माझ्याच पैशातनं आलेले आहेत. अशा प्रकारचं अतिशय वादग्रस्त विधान राज्याचे माजी पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री आणि विद्यमान आमदार भाजपचे बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. खरं तर या विधानावरती राज्यातील शेतकरी, नागरिक आणि विरोधी पक्षाकडून, शेतकरी संघटनांकडून मोठ्या प्रमाणात टीकेचा सूर हा उठलेला आपल्याला दिसतोय आणि त्यामुळंच कुठेतरी सावरासावर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करत बबनराव लोणीकर यांचे कानसुद्धा टोचले आहेत. अशा प्रकारचे विधान हे बबनरावांनी करायला नको होतं. आपण जनतेचे मालक नव्हे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला जनतेचे सेवक समजतात, त्यामुळं आपण मालक होऊ पाहू नये अशा प्रकारची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बबनराव लोणीकरांना दिलेली आहे. खरं तर बबनराव लोणीकर यांचं वादग्रस्त विधानांसोबत थोडं रिलेशन त्यांचं जवळच आहे, त्यामुळे सातत्यानं वादग्रस्त विधान करत राहणं ही बबनराव लोणीकरांची एक प्रकारची खासियत आहे. जालना जिल्ह्यातील परतूर हा त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्यांनी अलीकडेच बोरगावमध्ये एका भाषणात असं सांगितलं होतं की तुम्ही जर का मला मतदान केलं नाही तर मी तुमच्या गावावरती फुली मारेल. या प्रकारची त्यांची जी काही सरंजामी वृत्ती आहे ती त्यांच्या भाषेतनं सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचं दर्शन हे जनतेला या ना त्या प्रकारे होतच राहतं. हा जो काही माज आहे भाषेचा किंवा ही जी काही मुजोर वृत्ती आहे ती कुठेतरी एक प्रकारे आम्ही जनतेचे मालक आहोत आणि जनता आमची गुलाम आहे या प्रकारच्या वृत्तीतून पुढे येते आहे. मग बबनराव लोणीकरांच्या ६ हजार रुपयांनी शेतकऱ्यांचं काय भलं केलेलं आहे आणि शेतकरी असतील किंवा लाडक्या बहिणी असतील त्यांच्या पदरात नेमकं काय पडलंय याचाच आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचे ६ हजार रुपये म्हणजे PM किसानचा जो काही हप्ता आहे याचा वारंवार पुनरुच्चार हा भाजपच्या नेत्यांकडून केला जातो. विशेषतः शेतकऱ्यांचा विषय आला की ६ हजार रुपये शेतकऱ्यांना देऊन आम्ही शेतकऱ्यांवरती उपकार केलेत अशा प्रकारची भाषा ही भाजपचे नेते बोलत असतात. खरं तर ही आर्थिक मदत शेतकऱ्यांना 3 टप्प्यांमध्ये म्हणजे 2-2 हजार रुपयांच्या 3 टप्प्यांमध्ये केली जाते आणि जर का याचा आपण महिन्याला विचार केला तर 500 रुपये आणि दिवसाला 16.5 रुपये याप्रमाणे हे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांना दिले जातात. म्हणजे 16.5 रुपये रोज हा शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून या योजनेच्या अंतर्गत दिला जातो. खरं तर 16.5 रुपयांमध्ये काय येतं असा प्रश्नही शेतकरी उपस्थित करतायत. त्यामुळं या तुटपुंज्या मदतीच्या जोरावरती भाजपचे नेते आता शेतकऱ्यांना फारच हलक्यात घेऊ लागलेले आहेत आणि यावरूनच राज्यात राजकीय वातावरण तापलेलं आहे. शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी Babanrao Lonikar यांच्या विधानाचा समाचार घेत बबनराव लोणीकरांना एक प्रकारे आव्हान दिलंय की बबनराव, तुमचं या प्रकारचं वागणं बरं नव्हे. मी तुमच्या गावच्या पारावर येतो, तुम्ही मला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हिशोब सांगू नका, मी तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हिशोब सांगतो. DAPच्या 400 रुपयाच्या गोणीचे दर पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे 2000वर गेले आहेत. दुसरीकडे 50 रुपयाचं पेट्रोल जे काही होतं लिटरचं त्याचे दर 100च्या वर गेलेत आणि तिसरीकडे राज्यामध्ये दर दिवशी 8-8 शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात. ही सगळी परिस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे ओढावली गेल्याची टीका राजू शेट्टी यांनी केलेली आहे. Babanrao Lonikar यांच्या टीकेचा रोख होता कुणाकडे, तर गावातील कुच्चर वाट्यावर बसणाऱ्या तरुणांकडे. ज्या कुच्चर वाट्यावरती हे तरुण बसलेले आहेत त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं आश्वासनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014च्या निवडणुकांमध्ये दिलेलं होतं. देशामध्ये लाखो रोजगार या तरुणांसाठी तयार करू अशी ग्वाहीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली होती आणि त्यामुळंच या बेरोजगार तरुणांनी गावातल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ दिलेली होती 2014मध्ये आणि 19मध्येही, परंतु त्याची परतफेड पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करता आली नाही. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाचा जर का आपण विचार केला तर शेतमालाचा मागच्या 3 ते 4 वर्षापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या धोरणांमुळेच बट्ट्याबोळ झालेला आहे. सोयाबीन असू द्यात, कापूस असू द्यात, कांदा असू द्यात, मका असू द्यात, ऊस असू द्यात, इतर कुठलंही पीक असू द्यात, ते शेतकऱ्यांना परवडत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांची शेतीसुद्धा आतबट्ट्याची झालेली आहे. एकीकडे शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ, दुसरीकडे दिवसा वीज पुरवठा करू अशा प्रकारची आश्वासनं आणि ग्वाही दिल्या जातात, परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना अद्यापही 8 तास दिवसा वीज ही पूर्णतः मिळत नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना जोखीम घेऊन रात्रीच्या वेळी पिकांना पाणी देण्याची वेळसुद्धा याच राज्यातील शेतकऱ्यांवरती आलेली आहे. एकीकडे ज्या 6,000 रुपयांची टिमकी भाजप आणि महायुतीतले नेते वाजवत असतात त्या 6,000 रुपयांमध्ये शेतमजुराचा खर्चसुद्धा शेतकऱ्यांचा निघत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. सगळ्या प्रकारच्या कृषी निविष्ठांवरती GSTचा भर हा केंद्र सरकारनंच मारून ठेवलेला आहे. Babanrao Lonikar ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करतायत त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 6 महिन्यांपूर्वीच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकासाठी 6,000 रुपयाचा हमीभाव जाहीर करू असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र 5,300च्या वरच हमीभाव जाहीर करून शेतकऱ्यांची बोळवण केली गेली. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालासाठी भावांतर योजना राबवू अशा प्रकारचं आश्वासनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेलं होतं, परंतु ही भावांतर योजना नेमकी कुठल्या पिकांसाठी राबवली गेली याचाही थांगपत्ता शेतकऱ्यांना लागत नाहीये. त्यामुळं शेतकरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आश्वासनांना एक प्रकारे जुमलाच समजतायत.
तिसरीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन याच महायुती सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं होतं, परंतु या कर्जमाफीचं घोंगडं मागच्या 6 महिन्यापासून तसंच भिजत पडलेलं आहे. त्यावरतीही हो हो आणि नाही नाहीचा खेळ हा राज्य सरकारकडून खेळला जातोय. मग या शेतकऱ्यांची जी काही आर्थिक कोंडी या सगळ्या परिस्थितीमध्ये झालेली आहे त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि राज्य सरकार कसं काय जबाबदार नाही हेही बबनराव लोणीकर यांना विचारलं पाहिजे. खरं तर शेतकऱ्यांच्या पोरांची टिंगलटवाळी करणं हा अनेकांचा छंद आहे, परंतु शेतकऱ्यांच्या पोरावरती ही वेळ का आलेली आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारची जी काही शेतकरी विरोधी धोरणं आहेत तीच प्रामुख्यानं कारणीभूत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या विषयावरती बबनराव लोणीकर मात्र मूग गिळून गप्प बसतील, परंतु तुमच्या बापाला 6,000 रुपये perni करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली, तुमच्या बहिणींना आणि आईला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मी दिले असं सांगून स्वतःची जी काही दौंडी आहे गुणगणाची ती मात्र लोणीकर पिटून घ्यायला मागे पुढे बघणार नाहीत. बबनराव लोणीकर यांच्या या वादग्रस्त विधानाचा समाचार घेताना संजय राऊत यांनी 11 कोटी जनतेचा जन्मच नरेंद्र मोदी यांच्यामुळे झाल्याची टीका केली आहे. दुसरीकडे बबनराव हे वागणं बरं नव्हे असं म्हणत विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनीही बबनराव लोणीकर यांच्या विधानाचा चांगला समाचार एक्सवरती पोस्ट टाकून घेतलाय. ही ब्रिटिश देशी वृत्ती असल्याचं अंबादास दानवे म्हणाले. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही बबनराव लोणीकर यांच्या या विधानाचा निषेध व्यक्त करत ही अश्लील भाषा असल्याचंही मत व्यक्त केलं आहे. खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती बबनराव लोणीकर यांनी विचार करायला हवा. ते राज्यामध्ये 5 वेळेस एका मतदारसंघाचं, जालना जिल्ह्यातील परतूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. एक वेळ ते मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. अशा महत्त्वाच्या पदावरती राहिलेल्या व्यक्तींनी आपल्या जिभेला लगाम हा योग्य वेळी घातलाच पाहिजे, कारण की लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी त्याचा स्वैराचार हा कुठल्याही पद्धतीचा जनता मान्य करत नाही. आता बबनराव लोणीकर यांच्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 6,000 रुपये जे काही शेतकऱ्याच्या पोराच्या बापाला पेरणीसाठी दिलेले आहेत ते पुरेसे आहेत का? बबनराव लोणीकर यांच्या विधानांबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.